हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल तर आपण आजच्या मुद्द्यावर बोलू. जेव्हा तुम्ही एखादं सामाजिक कार्य करता, म्हणजे जसं की गण गणेशोत्सव, आणि आमच्या इथं गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा झाला. दहा दिवस कसे गेले कळायच नाही आणि म्हणजे एकदम आनंदात गेला. रोज आरती, सकाळ संध्याकाळ, प्रसाद काय बनवायचं, प्रसादाला काय न्यायचं, हा एक म्हणजे एक काय म्हणतात एक जिज्ञासा लागलेली उत्सुकता असते का आज हा प्रसाद बनवायचा, उद्या हा बनवायचा. तर मी आमच्या इथल्या एरियाबद्दल आज तुम्हाला सांगते आहे. तर हा एरिया जिथं मी राहते तो एरिया दोन हजार सोळामध्ये म्हणजे आम्ही ही जागा घेतली आहे आणि आत्ता आत्ता डेव्हलप व्हायला लागली इथं. तर एवढी दहा पंधरा घरं आहेत इथं, म्हणजे जास्त पण घरं झालेली नाहीत असं अजून, कारण लोकं येतात, लोकांना माहीत झालं का इथं आहे राहायला सुरुवात झाली आहे तर लोकं येतात. तर अशीच सध्या दहा वीस घरं आहेत आणि काही घरं अशी आहेत ते गणपती बाप्पाला मानत नाही, ख्रिश्चन धर्माला मानतात. आणि काही घरं अशी आहेत जे आपले हिंदू आहेत ते गणपती बाप्पाला मानतात किंवा गणपती बसवला जातो त्या उत्सवामध्ये सामील होतात. तर असं हे झालं होतं. जेव्हा ह्या जाग जागा डेव्हलप झाली आणि लोक इथं जागा घ्यायला लागले आणि जागा घेतल्यावर जागा मालकाला जागा मालकाने असं सांगितलं होतं, म्हणजे ज्याची ही जागा आहे त्यां ज्याने विकली त्याने असं सांगितलं होतं का मी तुमच्यासाठी, म्हणजे आमचं हे एक नगरच आहे इथं, मला अंदाजे माहीत नाही पण खूप इथं प्लॉट आहे. तर त्यांनी सांगितलं होतं भविष्यात तुम्ही एखादा कार्यक्रम कराल, काही ना काही कराल, एखादा उत्सव कराल, लग्न कराल, तर आमच्या इथं म्हसोबाचं मंदिर आहे आणि म्हसोबाचीच मंदिराची जागा आहे दोन गुंठे. तर इथले आत्तापर्यंत असंच म्हणजे दुसऱ्यांच्या इथं गणपती बसत होता आणि ह्यावेळेस असं झालं का जी म्हसोबाची दोन गुंठा जागा आहे ती लो आम्ही लेवल केलं तिला आणि म्हसोबा तर उघड्यावरच असतो, त्याचं मंदिर वगैरे नसतं. आणि त्या दोन गुंठा जागा आहे तर तिथं अजून एखादं मंदिर बांधायचा विचार आहे, म्हणजे तर त्या जागेवर आता म्हणजे आपण त्या जागेवर काहीतरी केलं तर तो मालक आहे तो याच्यात येणार नाही आणि तो जागा विकणार नाही. आता तुम्हाला माहिती आहे जागेचे भाव किती झाले आहेत आणि म्हणून आमच्या छोट्याशा मंडळाने असा विचार केला का आता आपण जी जागा आहे गणपतीची तिथंच म्हसोबाची जी जागा आहे तिथंच गणपती उत्सव आणि जो पण इथून पुढं गणपतीचा उत्सव असेल, काही कार्यक्रम असेल तिथंच करू आपण, तिथं थोडी सुधारणा करू. तर का नाही याच वर्षापासून आपण नियोजन करू. आणि म्हणून आमचे जे कार्यकर्ता होते छोटे मोठे त्यांनी तिथंच जे सी बी वगैरे लावून हे केलं, लेवल केलं आणि तिथंच एक गणपतीसाठी सेट बांधलं होता. तो गणपती तुम्ही पाहिलंही असेल. आणि मग काय झालं, तिथंच हे झालं, काही लोकं रुसली म्हणजे मेन रस्ता आहे आहे आमच्या इथं आणि तिथं मोठमोठ्या गाड्या जातात. तर काही लोकांचं म्हणणं होतं गणपती तिथं बसायला पाहिजे, पण तुम्ही सांगा आपली जागा आहे, आपल्याकडं जागा पण आहे, तर आपण रस्त्यावर का बसवायचं गणपती? म्हणून माझा नवरा म्हटला का जिथं जागा आहे तर भविष्यातही ती जागा एकदा आपण असं केली तर पाटली पाठी लागून जाईल का ही जागा आपली आहे, म्हणजे आपली म्हणजे मंदिराची सगळ्यांचीच आली ती. तर काही लोक नाराज झाले म्हणजे का तिथं नको करायला, इथं करायला. तर आमच्या गणपतीची वर्गवणी मी तुम्हाला याच्या ह्या हे सगळं का सांगते तर याच्या पुढचं एक कारण आहे. तर आमच्या इथे गणपतीची वर्गवणी असती ती फक्त दहा अकरा हजारच जमा झाली होती आणि जो गणपतीचा पूर्ण खर्च येणार होता तो सतरा अठरा हजार होता. तर दहा अकरा हजार दहा हजार गणपतीची वर्गवणी झाली होती, दहा अकरा हजार. तर बाकीचे पैसे कोण करणार, म्हणजे बाकीचे पैसे कुठून येणार? इथं आमच्या आजूबाजूला पण खूप घरं आहेत. तर जेवणाचा पण कार्यक्रम होता इथं. तर मग जेवणाच्या कार्यक्रमाला माझे माझे माझा नव नवरा आहे तो म्हणत होता आता काय करायचं, म्हणजे एवढी वर्गवणी झाली नाही तर आपण एक हे करू का आपल्यातर्फे जेवण देऊ, म्हणजे त्या जेवणाचा सगळा खर्च आम्ही उचलणार आणि दोनशे माणसांना जेवण देणार, तर तो सगळा खर्च आपण करू. मला विचारत होते, तर मी म्हटलं गणपती बाप्पाचा कार्यक्रम आहे, जर तुमच्याकडे पैसे असतील तर तुम्ही द्या. तर गणपती बाप्पाच्या कृपेने म्हणजे जो महाप्रसादाचा सर्व खर्च आमच्या कुटुंबाने उचलला आहे. जवळजवळ दोनशे माणसांचा जेवणाचा खर्च सात हजार रुपये लागले जेवणाला आणि हा एवढा मोठा खर्च आमच्या कुटुंबाला उचलायचं पुण्य लाभलं आणि आमच्याकडून एवढं अन्नदान झालं म्हणजे गणपती बाप्पाच्या कृपेमुळे. तर हेच तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही एखाद्या गावात, एखाद्या वाडीत, एखाद्या सोसायटीत असाल आणि जेव्हा तुमच्यावर अशी वेळ येते कुठं अन्नदान करायचे, कुठं दान करायचे, तर सगळ्या देवाची कृपा असते.
त्याच माणसाला देव निवडतो, असं कोणालाही निवडत नाही. आणि मला आनंद वाटलं वाटतोय का मी हे तुमच्यासोबत शेअर करते का तुम्हालाही असं म्हणजे भाग्य लाभलं, कुठं पाणी दान करायचं आहे, कुठं अन्नदान करायचं आहे, तर नक्की तुम्ही खारीचा नाही खारीचा वाटचा उ वाटा उचला, म्हणजे फूल नाही फुलाची पाकळी, तर असं अन्नदान करत जा. तर आशा करते तुम्हाला माझा व्हिडिओ आवडलेला असेल आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर नक्की चॅनलला विजिट करा. व्हिडिओ आवडले आवडले तर नक्की पहा.